नमस्कार शेतकरी मित्रांनो, मागेल त्याला सौरपंप योजनेमध्ये शक्ती, जैन आणि ओसवाल किंवा टाटा पॉवर या कंपन्या ज्या नामांकित कंपन्या आहेत या वेंडर लिस्टमध्ये कधी ऍड होतील असे प्रश्न खूप सारे शेतकरी आपल्याला विचारले जातात. आता भरपूर सारे शेतकरी कॉल करतात, पण सर्व शेतकऱ्यांना कॉलला रिप्लाय देणं आपल्याला शक्य होत नाही. व्हॉट्सअपला जेवढे आपल्याला मेसेज येतात त्याच्या शक्यतो आपण सर्वांना रिप्लाय देण्याचा प्रयत्न करतो. त्याचबरोबर आपण एक मेंबरशिप प्लॅन चालू केलेला आहे. अगं जर आपल्याला वेंडर सिलेक्शन करायचं असेल आणि कंपनी आपल्याला सिलेक्ट करण्यामध्ये काही प्रॉब्लेम येत नसेल तर या व्हिडिओच्या खाली सबस्क्रायबर बटनच्या तिथं आपल्याला जॉईन बटन दिसेल, त्या जॉईन बटनला तुम्ही जॉईन करू शकता. नॉमिनल चार्ज आहे ते चार्ज भरून जॉईन करू शकता आणि आपल्याला स्क्रीनशॉट काढून आपल्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मोबाईल नंबर, व्हॉट्सअप नंबर आहे, त्या व्हॉट्सअप नंबरला फक्त मेसेज करायचा आहे, कॉल करायचं नाही. भरपूर सारे लोक खूप सारे कॉल करतात, फक्त मेसेज करायचा आहे. आता ग्रुपमध्ये ऍड झाल्यानंतर आपल्याला त्याविषयी अपडेट भेटत जातात. आता आपण शक्ती, जैन आणि ओसवाल किंवा टाटा पॉवर कंपनीच्या प्रतिनिधींशी कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न केला, त्यानुसार त्यांना 1 तारखेनंतर या कंपन्या 100% वेंडर लिस्टमध्ये ऍड होतील असं त्यांच्या प्रतिनिधीकडून आपल्याला सांगण्यात आलेलं आहे. आता पाहण्याचा विषय आहे की खूप सारे कंपन्या आहेत, ते आज पण काही कंपन्या ऍड होण्यात असे त्यांच्या प्रतिनिधीकडून सांगण्यात आलेले आहे. तर मेंबर ग्रुपवर आपण अपडेट देणारच आहोत. जर कोणते आज कंपनी ऍड होणार असेल तरी पण तर मेंबर ग्रुपला नक्की जॉईन व्हा आणि ज्यांना शक्ती किंवा इतर कंपन्या सिलेक्ट करायचं आहे तर थोड्या दिवस वाट पहा. या कंपन्या पण 100% भरपूर सारा कोटा पण अजूनही त्यांचा शिल्लक आहे, कोटा संपलेला नाही, कोणत्याही कंपनीचा कोटा संपलेला नाही. आता कोटा जो आहे तो प्रत्येक कंपनी जो आहे तो थोडा थोडा कोटा घेऊन येत आहे, कारण की जास्त कोटा घेऊन कोणतीही कंपनी वेंडर लिस्टमध्ये ऍड होऊ शकत नाही. त्यांना तेवढं मटेरियल अवेलेबल करून देणं शेतकऱ्यांपर्यंत एवढं शक्य होणार नाही. त्यामुळे 1000 2000 अशा प्रत्येक कंपनी कोटा घेऊन वेंडर लिस्टमध्ये ऍड होत असते. तर लगेच तुम्हाला वेंडर लिस्टमध्ये ऍड झाल्या झाल्या कंपनीची माहिती भेटायची असेल किंवा घ्यायची असेल तर नक्की जॉईन बटनला क्लिक करा आणि व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हा. आपल्या त्या ठिकाणी आपण ज्या दिवसापासून कंपनी जॉईन होतील किंवा लिस्टमध्ये ऍड होतील त्या क्षणापासून आपण अपडेट द्यायला चालू करणार आहोत. आता जे जे मेंबर जॉईन बटनला आपले मेंबरशिप जॉईन केले आहेत, त्यांची मेंबर आपले व्हॉट्सअपला ऍड आहेत, त्यांनी पॅनिक होण्याची गरज नाही. ज्या क्षणी कंपनी ऍड होतील त्यांना क्षणी अपडेट भेटले जाईल. आता विनाकारण कोणतेही अपडेट आपण चुकीचे अपडेट आपण देण्याचा कोणत्याही ग्रुपवर प्रयत्न करणार नाही. कंपनी जर आपल्याला कंपनीचं प्रॉपर अपडेट आलं तर आपण 100% तुम्हाला देणार आहोत. प्रत्येक कंपनीच्या जे आहे ते प्रतिनिधीशी आपले कॉन्टॅक्ट चालूच असतं, त्यामुळे जसे आपल्याला अपडेट येईल तसे आपण तुम्हाला पुढे पुरवण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर व्हिडिओमध्ये अजूनही काही विषय आपल्याला घेऊन यायचं आहेत, प्रत्येक विषयावर आपण व्हिडिओ बनवणार आहेत. प्रत्येक पंपाविषयी माहितीचा व्हिडिओ पण तुम्हाला पाहायला भेटणारच आहेत. तर व्हिडिओ आणि व्हिडिओला लाईक करा, चॅनलला 100% सबस्क्राईब करा आणि आपल्याला गरज असेल तर नक्की जॉईन बटनला मेंबरशिप घ्या. धन्यवाद.